नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये स्वागत करतो. आपण वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 17मध्ये आलेलो आहे. या ठिकाणी वर्मानगर या ठिकाणी गेल्या सततधार पावसामुळे आणि दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी जे रात्री पाऊस झाला, त्या सतत जवळपास 3 वाजता हा पाऊस सुरू झाला आणि जवळपास 3-4 घंटे हा पाऊस जोराचा चालू होता. आणि या इथे गिरणीवाले अन्वर भाई हे 10 वर्षापासून आपली गिरणी चालवतात आणि त्यांच्या गिरणीचंही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण बघत आहोत, हे अन्वर भाई यांची ही गिरणी आहे आणि या गिरणी जवळपास 2 महिन्यापासून सध्या ही गिरणी बंद असून या ठिकाणी या गिरणी म्हणजे पाणी गेल्यामुळं सध्या त्यांचा हा गिरणीचा व्यवसाय संपूर्णतः बंद झालेला आहे. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि महानगरपालिका प्रशासन याच्याकडं दुर्लक्ष करत असून अजूनही म्हणजे त्यांना या ठिकाणी मदतीचा हात मिळत नाही. आपल्यासोबत अन्वर भाई आहेत. आपण त्यांची ही गिरणी या ठिकाणी जे पाणी साचलेलं आहे ते बघत आहोत आणि त्यांनी जी ही मोटर या ठिकाणी टाकलेली आहे, या मोटरचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. जवळपास 1 लाखाचं नुकसान या गिरणीचं झालेलं आहे आणि 2 महिन्यापासून अन्वर भाई हे गिरणीवाले ही गिरणी बंद ठेवून आपला व्यवसाय त्यांनी बंद केलेला आहे. त्यांच्यावर सध्या उपासमारीची वेळ आलेली आहे. महानगरपालिका प्रशासन अजूनही याकडे फिरकलेलं नाही. त्यांचं दुर्लक्ष असल्यामुळं या कुटुंबावर अन्याय होत आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. Parbhani Newsची टीम या ठिकाणी आल्यानंतर हा त्यांनी पाहणी केली आणि अन्वर भाईशी विचारपूस करून त्यांच्याशी आम्ही आता बातचीत करणार आहोत. काय सांगतात अन्वर भाई माध्यमाशी आपण त्यांच्याशी.
ये गिरनी 5 साल हो गए गिरनी चलाते. नाम मेरा अनवर बेग है.
इधर इधर.
तो वर्मा नगर में वो सब पानी 2 साल से आता, 5 साल से आता पानी, जो जमीन में कहाँ से आता क्या है ये, वो गिरनी में पानी फुल होगा.
अगर बारिश गिरी तो बहुत पानी आता है.
हाँ, बारिश गिरी तो बहुत अंदर इतना पानी होता, कमर कितना.
नाली में का पूरा पानी.
पूरा नाली में का पानी आता, गिरनी में पूरा भर जाता.
तो आप जो गिरनी चलाते हैं, व्यवसाय करते हैं, तो उसका आप कब से बंद है ये?
ये 2 महीने हो गए, देखो दो बारिश चालू हो गई ना, 2 महीने से बंद है, गिरनी बंद.
कितना नुकसान हुआ आपका इस बारिश में जो?
मोटर पूरी जल गई, वो पूरी पानी जा गया अंदर.
और
नुकसान होगा, क्या करेंगे?
कितना अंदाजे कितना नुकसान हुआ होगा?
हाँ, 1 लाख का होगा.
1 लाख.
क्या अपन प्रशासन ने क्या अपन मांग करेंगे, क्या मांगनी है अपनी?
तो मांगनी बोले तो कुछ भी दो हमको, क्या है कि तो क्या बेकार है बैठे रहे.
मदत का?
मदद कुछ भी करो. अपंग भी है मैं, चलना नहीं आता, कुछ नहीं आता. हाँ, 2 महीने से उपास मारा है मेरे को, खाए को परेशानी है सब. अपंग है, चलना नहीं आता पैर, ये ऑपरेशन वाला है ये.
अच्छा, गिरणीवाले अन्वर भाई आहेत, तर ते अपंग आहेत आणि अपंग असतानाही ते हा या वर्मानगर या भागामध्ये वार्ड क्रमांक 17मध्ये गिरणीचा व्यवसाय चालवतात. आणि या ठिकाणी जे या प्रभागाचे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे यांनी वारंवार म्हणजे मागणी केलेली की बाबा आमच्या गिरणीमध्ये पाणी जाते, आपण काहीतरी आम्हाला प्रशासनाला या ठिकाणी आणून मदतीचा हात द्यावा अशीही त्यांनी मागणी केलेली आहे. परंतु अजूनही प्रशासन यांच्याकडे फिरकलेलं नाही, त्यांनी बघितलेलं नाही. सध्या काल 5 ऑक्टोबर 2025ला जे शक्ती वादळ महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि त्या वादळामुळे तुफान असा पाऊस परभणी जिल्ह्यात पडला आणि त्या ठिकाणी शहरातील वर्मानगर या भागामध्ये हा पाऊस पडलेला आहे. सतत 3-4 तास हा पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण या वर्मानगर परिसरातील काही घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यामध्ये अन्वरभाई यांची गिरणी होती, त्या गिरणीचं हे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. 2 महिन्यापासून अन्वरभाईची गिरणी बंद आहे आणि प्रशासनानं त्यांना मदत करावी अशी त्यांची मागणी आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.